कागल शहरातील मध्यवस्तीत भर दिवसा घरफोडी झाली. गुरुवारी सकाळी नऊ ते सायंकाळी साडेचारच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी माळी गल्लीतील एका घराचं कुलूप तोडून तब्बल पाच लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. या घटनेनं कागल शहरात खळबळ उडाली आहे. निपाणी तालुक्यातील बारवाड इथले सचिन अशोकराव पाटील माळी गल्लीत भाड्याच्या खोलीत राहतात. पाटील दाम्पत्य येळगुड इथल्या एका दूध संस्थेत काम करतात. नेहमीप्रमाणे गुरुवारी सकाळी घराला कुलूप लावून ते कामावर गेले. सायंकाळी साडेचारच्या सुमारास त्यांच्या घराची कडी काढल्याचं घर मालकिणीच्या लक्षात आलं. त्यांनी पाटील यांच्या पत्नीला फोन करून विचारणा केली. त्यानंतर पाटील दाम्पत्य तातडीनं घरी आले. त्यावेळी चोरीचा प्रकार उघड झाला. चोरट्यांनी कुलूप तोडून घरातील सुमारे पाच लाख सत्तर हजार रुपयेचे दागिने चोरून नेलेत. सचिन पाटील यांनी कागल पोलिसात फिर्याद दिल्यानंतर उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर आणि पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी घटनास्थळी भेट दिली. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनाही बोलवण्यात आलं. तर कागल पोलिसांनी शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून चोरट्यांचा शोध सुरू केलाय. भरदिवसा घरफोडी झाल्यानं कागलमध्ये एकच खळबळ उडाली आहे.